इम्तियाज जलील यांच्या मोर्चास मोर्चाने उत्तर देऊ, मनसेचे रोहन निर्मळ, विनायक आवळे यांचा इशारा. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील विशाळगड अतिक्रमणच्या मुद्द्याला अनुसरून शुक्रवारी एकोणीस तारखेला कोल्हापुरात निषेध मोर्चा काढण्यात येणार असल्याचे समजल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ आणि कागल तालुका अध्यक्ष विनायक आवळे यांनी तीव्र शब्दात विरोध करत जलील आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर जिल्हा पोलीस प्रशासनाने तात्काळ जिल्हाबंदीचा आदेश लागू करावा आणि त्यातून जर इम्तियाज जलील कोल्हापूरमध्ये मोर्चा काढणार असतील तर मोर्चाला मोर्चाने उत्तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना सकल हिंदू समाज देईल असा इशारा यावेळी देण्यात आला. पाहूया रोहन निर्मळ व विनायक आवळे काय म्हणतात.
जय महाराष्ट्र. काँग्रेसचे खासदार शाहू छत्रपती महाराज विशाळगडवर झालेली परिस्थिती पाहणी दरम्यान गेले होते. त्यावेळी तिथे त्यांना प्रश्न विचारण्यात आला की इथं जो हा सगळा प्रकार झालाय हा शिवभक्तांनी केला की अतिरेक्यांनी केला. त्याच्यावर खासदारांचं जे वक्तव्य होतं की हा प्रकार अतिरेक्यांनी केला, तर तमाम शिवभक्तांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न खासदारांनी केलेला आहे. या घटनेचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निषेध व्यक्त करतोय. तसेच संपूर्ण शिवभक्तांची खासदार शाहू महाराजांनी माफी मागावी. आम्ही शंभर टक्के मान हा आम्ही गादीला देतोय, पण असं शिवभक्तांच्या जर भावना दुखावणार जर तुम्ही असाल तर आम्ही हे कदापि सहन करणार नाही आणि शाहू महाराजांनी हे शब्द मागा मागे घ्यावे अशी मी शाहू महाराजांना विनंती करतोय. सोशल मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्रातून आणि समाज माध्यमातून आम्हाला असं समजतंय, एकोणीस तारखेला इम्तियाज जलील एमआयएमचे माजी खासदार कोल्हापूर दौऱ्यावर येणार आहेत. विशाळगडचा जो अतिक्रमणाचा मुद्दा जो होता त्याच्यावर निषेध मोर्चा काढण्याचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापुरात आता शांतता शांततेचं वातावरण आहे. प्रशासन सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. आज अतिक्रमण काढण्याचा दुसरा दिवस होता. मगाशीच मी आता जिल्हाधिकाऱ्यांची प्रेस कॉन्फरन्स बघितली, तर आजचा दुसरा दिवस होता आणि चांगल्या प्रकारे अतिक्रमण काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. वातावरण अतिशय कोल्हापूर जिल्ह्याचं चांगलं आहे, पण जलील सारखी माणसं समजा जर इथं कोल्हापूरमध्ये येऊन आणि राजकीय पोळी जर भाजण्याचा प्रयत्न करणार असतील आणि इथल्या शिवभक्तांच्या जर भावना जर दुखावण्याचा प्रयत्न जर या माध्यमातून झाला तर त्याचा उद्रेक पूर्ण महाराष्ट्रभर होईल आणि याची खबरदारी जिल्हा पोलीस प्रशासनाने घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि जलील आणि त्यांच्यासोबतचे जे सगळे सहकारी आहेत त्यांच्यावर जिल्हा बंदीचे आदेश तात्काळ लागू करण्याची मागणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून करतो आहोत.
आणि पोलीस प्रशासनानं तात्काळ यांच्यावर जिल्हाबंदीचे आदेश लागू करावे आणि ती जिल्हाबंदी जरी तुम्ही लागू केली, त्यानंतर जरी इम्तियाज जलील यांनी कुठला तरी इथं निषेध मोर्चा वगैरे काढण्याचा काय प्रयत्न झाला तर त्या मोर्चाला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मोर्चाला मोर्चाने उत्तर देऊ आणि इथला कायदा आणि सुव्यवस्थेला हात लागू नये याची काळजी इथल्या स्थानिक प्रशासनानं आणि जे जलील हे यांनी घ्यावी अशी मी त्यांना म्हणून विनंती करतोय. आणि इथं कोल्हापूरचे जे आपले मौलवी वगैरे सगळे आहेत यांचा आम्हाला आदर आहे, यांनी त्यांना तात्काळ सूचना द्याव्या. कोल्हापूरचं वातावरण अतिशय चांगलं आहे, कोल्हापुरात त्यांनी इथे येऊ नये असं त्यांनी त्यांना सूचना द्याव्या. आता जो काय परवा प्रकार झाला त्याच्यावर शासन सुद्धा नुकसान भरपाईचं देत आहे, सोबत ज्यांनी त्याच्यावर आता प्रशासकीय कारवाई सुद्धा चालू आहे, त्यामुळे इथं निषेध मोर्चा वगैरे काढण्याची गरज आम्हाला वाटत नाही. त्यामुळे जलील यांनी कोल्हापुरात येऊ नये आणि जर कोल्हापुरात जर ते येणार असतील तर शंभर टक्के त्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रभर उमटतील.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.